महाराष्ट्र राज्यातील शिखरे यांचा उंचीनुसार क्रम कसा लक्षात ठेवायचा ते आपण पाहूया. कसा मी हसतो या स्टेटमेंटनुसार आपल्याला सर्व शिखरे व त्यांची उंची लक्षात ठेवायची आहे. क म्हणजे कळसुबाई अहमदनगर, त्याची उंची आहे सोळाशे छेचाळीस मीटर सह्याद्री डोंगरामध्ये. त्याच्यानंतर दुसरं आहे साल्हेर, नाशिक या जिल्ह्यात असून त्याची उंची आहे पंधरा एक हजार पाचशे सदुसष्ट मीटर, तो पण आहे सह्याद्री डोंगरामध्ये. महाबळेश्वर सातारा जिल्ह्यात असून त्याची उंची आहे एक हजार चारशे अडतीस मीटर, तो आहे सह्याद्री डोंगरात. त्याच्यानंतर हरिश्चंद्रगड हा सुद्धा अहमदनगर जिल्ह्यातील एक शिखर असून त्याची उंची आहे एक हजार चारशे चोवीस मीटर सह्याद्री डोंगरात. त्यानंतर आहे सप्तशृंगी नाशिक जिल्ह्यात एक हजार चारशे सोळा सह्याद्री पर्वत. त्यानंतर आहे तोरणा पुणे एक हजार चारशे चार मीटर सह्याद्रीगड सह्याद्री डोंगर. अस्तंबा नंदुरबार याची उंची आहे एक हजार तीनशे पंचवीस मीटर तोरणा माळ. अशा पद्धतीने आपण ही शिखरे लक्षात ठेवूया.